वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर बघा, आम्ही सर्वजण आता अ, आलेलो आहोत. गोंधळ गोंधळ सर्व सुरू आहे. आमची दहा दिवसाची ट्रिप आहे, परंतु काही गोष्टी अशा महाराष्ट्रातून बातम्यांमध्ये अ, ऐकू आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आमच्यामधले वकील हे अ, चर्चा केली तर म्हटलं चला ठीक आहे, लाईव्ह घेऊन सुद्धा आपण आपलं मत मांडूया.
Dish dish dish.
तर माझ्या सगळ्या वकील मैत्रिणी आहेत आणि आता आमचा दहा दिवसाचा पूर्ण प्रोग्राम आहे फिरण्याचा आणि आता सगळं हे चालू आहे, काय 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 सगळ्यांच्या धावपळी.
चमचा आहे, देते.
<laughs> तुम्हाला मी धावपळ यांची दाखवते.
एक एक घे.
पसारा किती आहे तो बघा. हे पसारा बघा, हे पसारा पसारा आहे. हे आमची रूम आहे. हे बाहेर आहे आमचं, काय म्हणतात त्याला, काय ह्याला म्हणायचं, गॅलरी.
गॅलरी हॉल,
खूप मोठीच गॅलरी आहे.
बाल्कनी म्हटलं तरी.
बाल्कनी गॅलरी अशी खूप मोठी आहे, छान आहे. आणि अ, छान आम्ही ब्रेक घेतलेला आहे आमच्या वकिली क्षेत्रातून, परंतु काय आतला वकील काय शांत बसत नाही. आमच्या आतमध्ये जो वकील आहे किंवा आमची जी काय सामाजिक जबाबदारी आहे ती काही शांत बसत नाहीये.
मसाला डोसा कुठला आहे?
तर अ, आता मसाला डोसा घेतलेला आहे. मसाला डोसा, पुन्हा चपाती भाजी असं आम्ही डिनर करणार आहोत.
तुला मसाला डोसा.
आम्ही रूममध्येच अ, हे केलेलं आहे, मागवलेलं आहे जेवण. रूममध्येच बसून आज जेवण करणार आहोत. तर अजून तयारी सुरू आहे जेवणाची सर्वांची. तर अ, ही लाईफ फक्त त्यासाठी आहे की अ, जो <clears throat> अ, ज्या प्रकारे चार पाच दिवसापासून तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट फार अ, अ, भयानक घडलेली आहे आणि त्याच्या लागोपाठ असे खूप अ, प्रकार घडले जातात. आणि आमच्याकडे अ, म्हणजे जे आम आम्ही आम्ही ज्या चार पाच जणी मैत्रिणी आहोत, अशा प्रकारचे जे कौटुंबिक अत्याचार आहेत किंवा अ, डावरी आहे, हुंडाबळी वगैरे असे प्रकरणं आम्ही अ, पाहतो, हाताळतो. परंतु आत्ताचा जो हे प्रकरण झालेलं आहे, हे पूर्णपणे आपण म्हणतो की जे अशिक्षित लोकं असतात, ज्यांना कायदा माहीत नसतो, त्या लोकांमध्येच अ, हां, सुरू करा. मी दहा पंधरा मिनिटामध्ये. तर ज्यांना कायदा माहीत नसतो त्यांच्याकडून अशा प्रकारच्या घटना घड घडतात, परंतु असं काही नाही आहे. ज्यांना कायदा माहीत आहे किंवा जे प्रतिष्ठित पद, पैसा, प्रतिष्ठा ज्यांची आहे, अशा लोकांकडून सुद्धा असे अशा घटना घडतात आणि त्यांना फक्त आणि फक्त ते लालची असतात. त्यांना त्यांची ती वृत्ती तशी असते, मानसिकता तशी असते, त्याच्यामुळे त्यांच्याकडून अशा घटना घडतात. तर बघितलं तर तुम्ही अशा लग्नाला म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे वैष्णवी वैष्णवीचं आत्महत्या झाली आहे की तिचे तिचा हुंडाबळी घेतला आहे की तिने हत्या तिची झाली आहे, हे अजून त्या निष्कर्षाकडे अजूनपर्यंत हे प्रकरण पोचलं गेलं नाही. परंतु ह्यांच्या लग्नाला ज्यावेळेला एक आपल्या महाराष्ट्राचा प्रमुख उप म्हणजे प्रमुख पद आणि पक्षाचा व्यक्ती जेव्हा जातो त्यावेळेला त्या लग्नामध्ये गेल्यानंतर तिथे ज्या प्रकारे वस्तू दिल्या गेल्या होत्या, म्हणजे गाडी, चांदी, सोनं, पैसे, म्हणजे एकावन्न तोळे सोनं, काहीतरी दहा किलो चांदी, अशा प्रकारे एवढे म्हणजे एवढ्या प्रकारच्या वस्तू दिल्या गेल्यानंतर त्यांनी सुद्धा तिकडे थट्टा करावी. त्यांनी त्यांची जबाबदारी होती की त्या लग्नामध्ये अक्षरशः हुंडा दिला जातोय आणि या हुंड्यावर त्यांनी काहीच मत मांडू नये आणि त्याच्या तिथे त्यांनी कॉमेंट्स कराव्यात. हे खरंच एक एक म्हणजे त्याचा आपण म्हणू शकतो बहिष्कार करण्यासारखी गोष्ट आहे आणि संतापजनक गोष्ट आहे. आता ही जी हत्या झालेली आहे, हे हत्यामध्ये जे जे पाच लोक आहेत त्याच्यापैकी मला वाटतं काहीतरी तीन लोकांना अटक झालेली आहे, दोन लोक फरार आहेत. आणि हुंडाबळी जर तुम्ही म्हटलं की हुंडा प्रतिबंधक कायद्यानुसार पाच वर्षाची शिक्षा आणि पंधरा हजारापर्यंत नॉमिनल त्याला द्रव्यदंडाची तरतूद आपल्या कायद्यामध्ये आहे आणि त्यांच्यावर तर त्या सगळ्या कारवाया होतीलच, परंतु अशा प्रकारचे घटना तुमच्या आजूबाजूला जर घडत असतील तर नक्कीच तुम्ही त्याच्यावर म्हणजे तुम्ही त्याच्यावर काहीतरी गोष्ट हे करायला पाहिजे किंवा त्याच्यावर अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. तुमच्या आजूबाजूला जर असा कुठल्या एखाद्या महिलेवर अत्याचार होत असेल तर तुम्ही लागलीच पोलिसांना सुद्धा कळवलं पाहिजे. ही दक्षता आपण घेऊ शकतो. आणि कुठल्या ल लग्नामध्ये हुंडा वगैरे दिला जात असेल, घेतला जात असेल, म्हणजे देणं आणि घेणं हे दोन्ही सुद्धा गुन्हेच आहेत. तर नक्कीच तुम्ही त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि तुम्ही जवळपासच्या पोलीस स्टेशनला वगैरे अशा प्रकारची घटना काय असेल तर कळवण्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. आता ह्या प्रकरणामध्ये पोलिसांचा तपाससुद्धा संशयास्पद आहे, तर पोलिसांनी सुद्धा कुठल्याही दबावा व्यतिरिक्त अशा घटनेचा तपास करायला पाहिजे आणि योग्य त्या आरोपींवर योग्य ती कारवाई करून, कठोर कारवाई करून अशा प्रकारचे एक्झाम्पल्स समाजासाठी सेट करायला पाहिजे की कोणी अशी हिंमत नाही करायला पाहिजे. तर सदरच्या ह्या घटनेचा वैष्णवी चा जो बळी गेलेला आहे, हुंडा बळी गेलेला आहे, या घटनेचा आम्ही अ, सर्व माझ्या वकील मैत्रिणींतर्फे मी निषेध व्यक्त करते. आम्ही खूप छान अ, म्हणजे अ, पर्यटन स्थळांकडे अ, भेटी वगैरे दिलेल्या आहेत आणि त्याच्या सगळे डिटेल्स मी नंतर तुम्हाला अपलोड करील व्हिडिओ. परंतु कुठेतरी आपली सामाजिक जबाबदारी म्हणून नक्कीच अ, छोटीशी ही पाच सहा मिनिटाची लाईव्ह घेतलेली आहे. तर अशा गोष्टीचा निषेध व्यक्त करण्यासाठीच लाईव्ह घेतली. तर आहेत माझ्या मैत्रिणी. काय बोलायचं आहे तुला? अशा प्रकारची घटना घडली पाहिजे, काय तुझा निषेध तर व्यक्त है ना? तर निषेध व्यक्त करत आहे. मॅडम, तुम्ही निषेध, सगळ्यांनी मिळून निषेध व्यक्त केलेला आहे आणि अशा प्रकारची घटना घडू नये आणि अ, तुम्हाला वेळोवेळी आम्ही अ, पुन्हा मी अ, नक्की येईल लाईव्हला. शक्यतो मी रोज अ, नऊ वाजता यायचा प्रयत्न करील लाईव्हला. तुमच्याशी अ, अ, बोलायला मला आवडतं. तर अ, नक्कीच अशा घटनांचा आजूबाजूला जर काय तुमच्या होत असेल तर नक्कीच आपली सामाजिक जबाबदारी म्हणून तुम्ही अ, स्थानिक पोलीस स्टेशनला नक्की कळवा आणि घडलेल्या अशा घटनेचा तीव्र निषेध. Bye, take care, good night, शुभरात्री. बोला.